आहे. सुजित, काय भूमिका घेणार?
हे 8 दिवसात तुम्ही याच्यावरती कारवाई नाही केली, मग हाच संडासाचं पाणी आम्ही सगळी लोक तुमच्या घरात टाकणार आहे पाणी. हे सुजित चव्हाण बोलतोय मी.
कोणाच्या घरात टाकणार?
अल्बर्टच्या.
कोणाच्या घरात टाकणार?
अल्बर्टच्या.
कोणाच्या घरात टाकणार?
अल्बर्टच्या.
पाण्याला जर काही चांगला मार्ग दिला नसला तर आम्ही Agri Sena स्वतः महानगरपालिकेत लेटर टाकून तुमच्या अनधिकृत बिल्डिंग तोडायला आम्ही स्वतः उभे राहणार.
ते रात्री तसंच पार्क करतात. रात्री जर आम्हाला काय एमर्जन्सी झालं की अँब्युलन्स पण नाही आणू शकत आम्ही आतमध्ये.
की बदल काहीच झालेला नाही.
काहीच झालेलं नाही, अजून खराब झालंय.
उलट खराब झालं. म्हणजे बदल व्हायच्या जागी ते ह्या एका बिल्डिंग मध्ये तुम्हाला सगळ्यांना त्रास होतो.
खराब झालंय. खराब झालंय.
होतो. ही एक बिल्डिंग आहे, एक आणखीन बिल्डिंग आहे, अशी नाही का एकच बिल्डिंग आहे, इकडे दोन बिल्डिंग आहेत ज्यांच्यामुळे आम्हाला त्रास होतो.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. या वेळेला मी उपस्थित आहे वसईच्या निर्मळ नगरीत. करारे गार्डन म्हणून या जागेला ओळखलं जातं. या ठिकाणी आपण जर पाहिले तर मी आपल्याला स्क्रीनवरती दाखवतोय की सुंदर अशी घरं बांधलेली आहेत, परंतु एक इमारत आहे ज्या इमारतीचं नाव रॉयल सिटी आहे. या इमारतीमुळे जवळजवळ या लोकांना त्रास होतोय. त्रास काय होतोय तर मी तुम्हाला स्क्रीनवरती पुन्हा एकदा दाखवतोय की जो संडासाचा सांड पाणी आहे त्या सांड पाण्यामुळे जवळजवळ लहान मुलांना आजाराचा त्रास होऊ शकतो. महिला त्या ठिकाणावरून ज्यावेळेस स्कूटीने प्रवास करतात तर त्या तिकडे पडतात, अँब्युलन्स देखील येऊ शकत नाही. वारंवार हे रहिवासी Vasai Virar शहर महानगरपालिकेला तक्रार करतायत, त्या बिल्डरला सांगण्याचा प्रयत्न करतायत, परंतु मुजोर बिल्डर यांचा ऐकायचा प्रयत्न देखील करत नाही. असं असताना या त्रासाला कंटाळून ही सगळी लोक आगरी सेनेत आलेले आहेत. जाणून घेऊया नेमका रहिवाशांना काय त्रास होतोय. ताई, नाव सांगा तुमचं.
जेनिफर.
इथेच राहता तुम्ही?
हो.
किती वर्षापासून राहताय तुम्ही?
5 वर्ष झालंय मला.
5 वर्ष झाले.
हो.
कुठे घर आहे तुमचं?
हे इकडे समोर.
खूप सुंदर घर आहे.
Thank you.
पण त्रास?
खूप त्रास आहे, खूप. म्हणजे पाणी इतकी घाण पाणी येतो बाहेर आणि माझी मुलगी पण पडली बाईक वरून येताना. आणि रात्री आम्हाला लाईट पण नाही, स्ट्रीट लाईट नाही, तर रात्री इतकी अंधार असतो की दिसत पण नाही. पाहुणे घरी आले की बोलतात की अरे किती मस्त घर आहे पण रस्त्यामध्ये किती घाण आहे तुमचं करून.
लाज वाटते का पाहुण्यांना बोल?
मग कधी कधी तर एकदम संडास वंडास सर्व बाहेर येतो तिकडून.
मग काल ख्रिसमस सण होता तर कालची काय परिस्थिती?
अरे कालची आता काय बोलू तुम्हाला खरंच. आणि रात्री तर आमच्या घरी किती पाहुणे होते पण, आणि रात्री जेव्हा अंधारात आले तेव्हा सर्वांचा पाय वाय सर्व एकदम घाण झालेलं. आणि रिक्षा हे सर्व राहतात रहिवाशी, त्यांचं रिक्षा टेम्पो ते सर्व आहेत आणि ते रात्री तसंच पार्क करतात. रात्री जर आम्हाला काय एमर्जन्सी झालं की अँब्युलन्स पण नाही आणू शकत आम्ही आतमध्ये.
म्हणजे दादागिरी करतात ते लोक.
हा, कधी कधी भांडायला पण येतात बोलायला गेलं की.
कोण आहे ती लोक?
आता सर्व भाडोत्री आहेत, कुठे कुठून आले तर आम्हाला पण बरोबर माहित नाही. असं आम्हाला त्यांच्याकडून काय हे नाहीये, पण ते ओनरला जरा कळायला पाहिजे ना बिल्डिंगचं. त्यांना कितीदा ह्या सर्वांनी आम्ही कंप्लेंट देऊन आलेत पण काय करतच नाही ते.
मग जेव्हा लहान मुलं शाळेत वगैरे जातात तेव्हा तुम्हाला काय त्रास?
हो, या पण पडले मुलांना घेऊन शाळे आणताना. आणि मुलं पण कितीदा एकदम ग्रीन ग्रीन होतो तिकडे खाली आणि मुलं इकडे तिकडे करत असणार ना, फिसलून पडतात.
पण कोण ऐकत नाही.
कोण नाही ऐकत, कोण नाही ऐकत.
त्रास त्यांना भरपूर आहे, पण त्यांचं ऐकायला कोण तयार नाहीये. तुझं घर कुठे आहे?
ते बाजूला.
तुझं पण चांगलं घर आहे.
चांगलं आहे, हाय बनला, कष्टीने बांधलाय. <laughs>
मग आता जो काही त्रास होतो त्याबद्दल काय सांगशील?
त्रास तर खूप होतोय. आता आम्ही सध्या कंप्लेंट पण केलं होतं, पण त्यांनी काय रिस्पॉन्स नाही दिला, म्हणून आम्ही आगरी सेनाकडे गेलो.
कोणाला कंप्लेंट केली होती तुम्ही?
ते बिल्डरला आणि म्युन्सिपाल्टीला पण केलेला, महानगरपालिकाला. ते तिथून काय रिस्पॉन्स नाही आला, म्हणून आम्ही सुजित भाऊंना कॉन्टॅक्ट केला की आम्हाला काय त्रास हो, एवढा त्रास होतोय, काय तुम्ही सोल्युशन काढून द्या. मग बघू आता पुढे काय होतं. आम्हाला ट्रॅफिकचा पण मग समोर पार्किंग एवढं लावतात, आमची कार जर घेतली जर फ्युचरमध्ये पण कार घुसायला जागाच नाही, मग काय करणार असं. आणि पोरं आपले जातात इकडनं चालत चालत, त्यांना दुकानावरून काय घ्यायला पाठवला, त्यांना जायला रस्ता नाही, ते तिकडे पाय टाकून तिकडनं जाणार, मग त्यांना काय आजार झाला तर काय कोण याचा जबाबदार होणार असं.
किती वर्ष झाले तुम्हाला इथे राहून?
5.
5 वर्ष. 5 वर्षापासून तुम्ही इथले रहिवासी आहे.
रहिवासी.
5 वर्षात बदल झालाय की बदल काहीच झालेला नाही?
काहीच झालेलं नाही, अजून खराब झालंय, खराब झालंय, खराब खराब झालंय.
काय उलट खराब झाला, म्हणजे बदल व्हायच्या जागी ते खराब झालं. नाव सांग दादा तुझं.
संतोष गुप्ता.
तू पण इथेच राहतो?
इथेच राहतो, पुढे माझं घर आहे.
पुढे घर आहे.
हो.
काय त्रास आहे आता?
त्रास तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवतच आहे का त्रास जे सांडपाणी दाखवलंय तुम्ही ते खरोखर त्रास आहे. आणि आम्ही आपल्या महानगरपालिकेच्या ऑफिसला जाऊन पण आम्ही सर्वजण गेलेले, सर्वांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं 4 दिवसात आम्ही ऍक्शन घेतोय, पण त्यांनी काहीच ऍक्शन नाही घेतलं. सेकंड टाइम पण गेले तरी नाही झालं. आणि हा त्रास मागच्या 10 वर्षापासून आहे मला आहे, कारण माझा 10 वर्ष
पण ह्या एका बिल्डिंग मध्ये तुम्हाला सगळ्यांना त्रास होतो.
होतो. ही एक बिल्डिंग आहे, एक आणखीन बिल्डिंग आहे, अशी नाही का एकच बिल्डिंग आहे, इकडे 2 बिल्डिंग आहेत ज्यांच्यामुळे आम्हाला त्रास होतोय. एका बिल्डिंगमध्ये सर्व भाडेकरू आहेत जे माझ्या घरासमोर आहे, आणि एक जी अपोजिटला आहे ते सर्व बाय केले. आम्हाला कसला म्हणजे आम्ही हे नाही बोलत आहे का तोडा, तोडण्याचं नाही, पण हे काय आहे, पण या सांडपाण्यामुळे माझ्या हे बिल्डर आमच्याकडचे अल्बर्ट दादा आहेत आणि प्रकाश रॉड्रिक्स का काय समथिंग नाव मला माहित नाही, प्रकाश दादा आहे.
ते बिल्डर कोण आहे?
आणि ते माझे चांगले कस्टमर आहेत, असं नाही का नाही, माझ्याकडे ज्यूस प्यायला येतात. मी त्यांना बोललो दादा असं आहे का तुम्ही काय करा, ते बोलले ठीक आहे.
मग जेव्हा ज्यूस देतात तर याच पाण्याचा ज्यूस त्यांना एकदा पाजायचा.
अरे नाही ना दादा, असं काय बोलताय तुम्ही, ज्यूस नाही काय बोलू
नाही, मग आता ते ऐकत जर नसतील तर याच पाण्याचा ज्यूस तुम्ही त्यांना पाजलं पाहिजे.
अरे नाही, ते बघतात आहे, ते येतात, 2 गाड्या लावतात. आता काल रात्री, काल दुपारच्या टायमाला गाडी आणली त्यांनी महानगरपालिकेची, सांडपाणी घेऊन गेले. पण या एका बिल्डिंगमध्ये एवढी माणसं राहतात, ते सांडपाणी एका दिवसात कंटिन्यू त्यांना गाडी लावावी लागेल का, गाडी जसं गाडी भरली खाली करायला गेला आणि पुन्हा आला आणि पुन्हा ती गाडी तिकडेच उभी राहिली पाहिजे, असं आहे तिकडे. पण ते काहीच नाही, 2 दिवसातून एकदा गाडी दाखवणार का आम्ही गाडी आणले, साफ केला आणि निघून गेलं, विषय संपलाय तिकडे.
आपण जर पाहिलं तर अतिशय सुंदर घरकुल या ठिकाणी आहेत, परंतु ज्या दोन इमारती आहेत त्या दोन इमारतींचा जो सांडपाणी, जो संडासाचा पाणी आहे तो त्यांच्या दारात येतो. असं असताना जी मुलं शाळेत जातात त्यांना कुठेतरी धोका पत्करून शाळेत जावं लागतं. असं असताना ते आता आगरी सेनेत आलेले आहेत. Agri Sena याच्यामध्ये काय भूमिका घेते हे पाहण्यासारखं ठरणार आहे. सुजित, काय भूमिका घेणार तुम्ही लोक आता?
मी एवढंच बोलतो की हे जो सांडपाणी, त्यांचं बोलायचं हेच फक्त तत्परता आहे की हे सांडपाणी झालं नाही पाहिजे, तुम्ही ह्याच्यावरती काहीतरी करा. आता हा संतोष गुप्ता बोलतो की 10 वर्षांनी त्याला बोलतोय, काय फॉलोअप करताय ते लोक? म्हणजे यांना पडलंच नाहीये. म्हणजे तुम्ही इकडे जेव्हा इकडे राहत असाल तर तुम्हाला माहीत पडलं असतं. हे 8 दिवसात तुम्ही ह्याच्यावरती कारवाई नाही केली, मग हाच संडासाचं पाणी आम्ही सगळी लोक तुमच्या घरात टाकणार आहे पाणी. हे सुजित चव्हाण बोलतोय मी.
कोणाच्या घरात टाकणार?
अल्बर्टच्या.
अल्बर्टच्या घरात तुम्ही हा संडासाचं पाणी?
आम्ही कशाला टाकणार? त्यांनी पण राहावं ना, त्यांची पण पोरं बाळ राहावं यांच्या गटारामध्ये, मग कळेल त्यांना. आणि नगरपालिका बोलतो, त्यांनी पण काही कारवाई नाही केली. नगरपालिका आम्ही मोर्चा काढणार मोठा.
त्यांचं असं म्हणणं आहे की हाच पाणी जो आहे, जे अल्बर्ट आहेत त्यांच्या घरात हा पाणी टाकणार, मग त्यांना कळेल. जाणून घ्या, आपल्यासोबत आगरी सेनेच्या जिल्हा अध्यक्ष देखील आहेत या ठिकाणच्या. तुमची भूमिका काय असणार आता पुढे?
तुम्ही बघितलं असेल की किती घाण आहे. म्हणजे आपण आज पहिल्यांदा, मी समजा आज पहिल्यांदा आले तरी पण मला एवढं घाण वाटते. एवढं घाण त्यांना 10 वेळा सांगून पण की तो बिल्डर लक्षच देत नाहीये. म्हणजे बिल्डरला कोणाला घाबरत नाही, मला वाटतं त्याला काय पडलेलं नाही. त्याने तो स्वतः तर अनधिकृत बिल्डिंग बांधलेली आहे, पण तो मला वाटतं एकदम ताट कॉलरने चालतोय. त्याला वाटतं की माझं कोण काय करू शकत नाही, पण त्याला एवढं कळत नाही बिल्डरला की तुझ्यामुळे लोकांना किती त्रास होतोय, लोक इकडे राहतात त्यांना किती त्रास होतोय, त्यांची लहान लहान मुलं आहेत. आता तुम्ही बघितलं असेल किती लहान लहान मुलं आहेत. जर ती लहान मुलं शाळेत जाणं येणं त्याच्यातून त्या गटरातून करतात, आणि जर इकडे त्या घाण पाण्यामुळे जर कोणाला काही आजार झाला, काय झाला, तर ह्याची जिम्मेदारी कोण घेणार? बिल्डर घेणार की कोण महानगरपालिका घेणार? मग जर मला बिल्डरला एवढंच सांगायचं आहे की भाऊ, तुम्ही ह्याच्यावर जर काही ऍक्शन घेतली नसली, हा सांडपाण्याला जर काही चांगला मार्ग दिला नसला तर आम्ही Agri Sena स्वतः महानगरपालिकेत लेटर टाकून तुमच्या अनधिकृत बिल्डिंग तोडायला आम्ही स्वतः उभे राहणार.
आपण बातमी पाहिली, विषय काय तोही आपल्याला कळाला असेल, परंतु ज्या वेळेला अशा प्रकारची बांधकामं बनतात त्यावेळेला Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी करतात काय? इतक्या मोठ्या इमारती बनतात, त्यांचा सांडपाण्याचा साधा निसरा सुद्धा होऊ शकत नाही. मग कोणते आर्किटेक्ट हे बिल्डर नेमतात, यांच्यावरती कधी कारवाई होते? ज्या अधिकाऱ्यांमुळे अशा प्रकारचे अनधिकृत बांधकामं उभी राहतात त्या सगळ्या इमारतींवरती कारवाई का केली जात नाही, हा एक प्रश्नचिन्ह आहे. आता या विषयावरती Agri Sena काय भूमिका घेणार, या सगळ्या रहिवाशांना न्याय देण्यामध्ये Agri Sena यशस्वी होईल का, या सर्व विषय आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.